साहेब, एका गोष्टीचं वाईट वाटलं आणि मला आज मग असं बऱ्याच जणांना प्रश्न पडला की आज येण्याचा उद्देश काय? मित्र, आज लाईव्ह येण्याचा उद्देश फक्त माझा एवढाच आहे की मराठा मी जे परवाशी बोलत होतो ना, ते तेच सांगत होतो की आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे आपल्या भावांना. मी सदावर्तेचं कौतुक केलं नव्हतं, लक्षात घ्या, सदावर्तेचं मी कौतुक केलं नव्हतं, फक्त एवढंच सांगत होतो की सदावर्तेची मिसेस किंवा सदावर्ते सुप्रीम कोर्टात गेला म्हणून आपल्याला मराठ्यांचं आरक्षण कॅन्सल झालं. ही गोष्ट स्वीकारायला पाहिजे की नाही सांगा? म्हणजे ह्या देशामध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये कोर्ट हेच अंतिम आहे, सुप्रीम कोर्ट हेच अंतिम आहे. आणि त्या सुप्रीम कोर्टामध्ये बघितलं जात नाही भावनिक मुद्दा. तुमच्या भावनिक मुद्द्याला किंमत शून्य आहे. तुम्ही जे काय मांडताय ना, म्हणजे कायद्याला धरून मांडताय ना, त्याला किंमत आहे. आणि तो सदावर्ते खुळ्यासारखं नाटक करत असली, त्याची बायको जरी मान मागे हलवत असली ना, तरी सुद्धा तो शेवटला कोर्टात जात असताना तो मान हलवत नाही त्याची बायको, किंवा तो सदावर्ते असं नाटक करत नाही, तो फक्त कायद्यावरती तिथं जाऊन बोलतोय आणि तो जिंकतोय. आणि आम्ही काय करतोय, रस्त्यावरती सुद्धा भांडायचं, एखाद्या भावानं जर एखादी विषय मांडला तर त्याला शिव्या घालायचं काम हे बंद करा, बंद करा सगळे. नाही, मराठा समाज ह्याच्यामुळे टिकणार नाही. आणि मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय की मी आज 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 बघितलं, मला आयुष्यामध्ये ना मी एवढी आंदोलनं केली, एवढ्या आंदोलनामध्ये जेलमध्ये गेलो, की मला खरंच समाज सांगतो तुम्हाला, मराठा आरक्षणमधल्या आजच्या शिव्या आहेत ना, मी प्रिंटिंग काढणार, उद्यापासून ठेवणार आहे त्या. म्हणजे माझेच भाऊ मलाच कशा शिव्या घालतात ना ते बघायचं. अरे काय चूक केली होती? मी फक्त एवढंच म्हटलं, मराठा आरक्षण जे आहे ते सध्या सुप्रीम कोर्टामध्ये आहे, क्युरिटी पिटिशन तिथं दाखल आहे, क्युरिटी पिटिशनवरती येणाऱ्या काही दिवसांमध्ये निकाल लागेल. आणि ते जे काही मराठा आरक्षणचं जे पहिल्यांदा बिल दाखल होते, जरांगे पाटलांनी आंदोलन करायच्या अगोदर दाखल आहे. त्याच्यामुळे फक्त मला एवढं सांगायचं आहे की तिथं जे दाखल केलेलं आहे क्युरिटी पिटिशनमध्ये शक्यतो 99% न्याय मिळत नाही, कारण ज्या जजेसनी न्याय दिलेला असतोय तिथंच परत ते फक्त निव्वळ ते उपचारात्मक म्हणतात ना, क्युरिटी म्हणजे उपचारात्मक काय, ती पद्धत अवलंबली जाते. पण ती पद्धत अवलंबल्या गेल्यानंतर किती जणांना वाटतंय हो की ते न्याय मिळेल? भलेही 1% न्याय मिळेल, खरं मी सांगतो, मी माझं मत सांगतो, 99% मराठ्यांना त्या क्युरिटी पिटिशनमध्ये न्याय मिळणार नाही. वाक्य फक्त हे रेकॉर्ड करून ठेवा. का? कारण मराठा मागास आहे, मागास. आमच्या मराठ्यामध्ये प्रॉब्लेम काय झालाय माहितीये? अरे बाबा, आमचे कोण माहितीये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहू दे, जिल्ह्यामध्ये राहू दे, राज्यामध्ये राहू दे, सगळे बघा, शिक्षण सम्राट कोण? आता उदाहरण घेऊन घ्या, पुण्यामध्ये शिक्षण संस्था कुणाची आहेत सांगा ना, कुणाची आहेत? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिक्षण संस्था कुणाची आहेत? चंदगड तालुक्यामध्ये शिक्षण संस्था कुणाची आहेत? हा झालं, शिक्षण संस्था कुणाची आहेत? सगळ्या मराठ्यांच्या आहेत. मराठ्यांच्या सगळ्या म्हणजे फक्त 5 ते 10 लोक आहेत, खरं त्यांच्या सगळ्या हजारो शिक्षण संस्था त्यांच्याच आहेत. सदावर्ते पटवून देणार कोर्टासमोर, बघा सगळ्या शिक्षण संस्था ह्यांच्या आहेत, पतंगराव कदमाच्या आहेत, DY पाटलांच्या आहेत, अमुक यांच्या आहेत, अमुक यांच्या आहेत, हे पटवून देणार. दुसरी गोष्ट पटवून काय देणार? मुख्यमंत्री बघा महाराष्ट्राचे किती आहेत बघा, मुख्यमंत्री ज्याधीपासून maharashtra राज्याची स्थापना झाली त्याधीपासून मुख्यमंत्री कुणाचे आहेत? हो मुख्यमंत्री मराठा, हा मुख्यमंत्री मराठा, हा मुख्यमंत्री मराठा. अरे मुख्यमंत्री आहेत बरोबर आहे, खरं 10 ते 12 मुख्यमंत्री आहेत हो.
पटवून देणार. परत ते म्हणणार साखर कारखाने maharashtra त कुणाचे आहेत? बंटी पाटलांचे आहेत. साखर कारखाने कुणाचे आहेत? अजित पवारांचे आहेत. कारखाने कुणाचे आहेत? आपले जयंत पाटलांचे आहेत. अहो म्हणजे ह्यांना फक्त हे मिळाले कोर्टासमोर पटवून देण्यासाठी. साखर कारखाने ह्यांचेच आहेत, शिक्षण संस्था ह्यांच्याच आहेत, हे मुख्यमंत्री ह्यांचेच आहेत, जिल्हा परिषद सदस्य ह्यांचे. मग वाईट काय वाटते म्हणजे ह्या मूठभर लोकांसाठी हजारो लोकांचा बळी चाललाय. म्हणजे आम्ही ज्यावेळेस इलेक्शन लागते की तो आम्ही काय विचार करतोय माहितीये काय? काय विचार करतोय? मराठा माणूस निवडून आला पाहिजे, मराठ्याला आपण मतदान करायचं, मराठ्याला आपण साथ द्यायची आणि निवडून दिल्यावर दिलो की तो मराठा बरोबर आमच्या बसतोय आणि तो करतोय बरोबर, आपल्या ज्या पद्धतीने करायचं ना कारभार करतोय. कारभार काय करतोय? फक्त आणि फक्त तो मराठ्यांनाच लुटायचं काम करतोय. मुळातच आपली सगळी जी वाट लागली ना ती इथं लागले. म्हणजे मला काय सांगायचंय की जे मोजके जे काही घटना ज्या आहेत त्याच घटना फक्त कोर्टासमोर मांडणं गरजेचं आहे की आम्ही मागास कसे आहोत. ह्या 5-10% लोकांचा विचार करू नका. 5-10% लोक साखर सम्राट असतील, 5-10% लोक शिक्षण सम्राट असतील, 5-10% लोक मुख्यमंत्री असतील, तर 90% लोक कसे मागास आहेत हे पटवून देणं आम्हाला गरजेचं आहे. आणि हे पटवून देण्यासाठी माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही एकमेकाला शिव्या घालत बसू नका. आता सुद्धा बघितल्या, अरे काय म्हणून शिव्या घालताय तुम्ही राव, कसलं नशीब. मला आज समजलं, मलाच म्हणजे ज्या शिव्या ऐकून असलं मी मराठा आहे का कोण आहे मलाच प्रश्न पडलाय राव. काही जण म्हटले नालायकांनी म्हटले शिवाजी महाराजांचा फोटो काढा. अरे काय लायकी आहे तुमच्या हरामखोरानो, तुमची लायकी आहे शिवाजी महाराजांचा फोटो काढा म्हणताय? अरे ते छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन जातोय म्हणून आम्ही बिंदास फोटो लावतोय, बिंदास बोलतोय. त्यांनी सुद्धा बघा 18 पगड जाती एकत्र घेतल्या.
पहिला मुद्दा, सरकारच्या वतीने सचिव सुमंत भांगे यांच्यामार्फत चर्चा. मनोज जरांगे पाटील म्हणाले की शासनाच्या वतीने आपल्या मुद्द्यावर चर्चा झाली आहे. शासनाला आपण मागण्या केलेल्या होत्या, त्यासाठी आपण मुंबईला आलो आहोत. सरकारबरोबर चर्चा झाली, मंत्री कोणीही आले नव्हते. सचिव भांगे हे चर्चेचा सारासार निर्णय घेऊन आपल्यापर्यंत आले होते. त्यांचं काय निर्णय आहेत याबाबत आपल्याला देखील सांगण्यात आलेलं आहे. आमच्याकडूनही ते अर्धवट वाचण्यात आलेलं होतं असं ते यांनी यावेळेस म्हटलं. दुसरा, ग्रामपंचायतीमध्ये नोंदी चिटकवण्याचं शिबिरं घ्या. सरकारने त्यांची भूमिका सांगितली, आपली भूमिका त्यांच्यासमोर सांगतोय. 54 लाख नोंदी मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांची प्रमाणपत्र तुम्ही वाटप करायला पाहिजे. ज्या 54 लाख नोंदी सापडल्या त्या नोंदी नेमक्या कुणाच्या ही माहिती करायची असेल तर त्या ग्रामपंचायतला मिळालेला कागद हा त्या ग्रामपंचायतीवर चिटकवायला हवा, तरच नोंद सापडली का नाही हे कळू शकणार आहे, तरच ती व्यक्ती प्रमाणपत्रासाठी अर्ज करेल. काही जणांनी अर्ज केले नाहीत असं सांगितलं आहे, पण नोंद मिळालेली माहीतच नाही आहे तर तो अर्ज करणार कसं आहे? त्यामुळे तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही नोंदींची कागदं चिटकवावी असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
नोंदी मिळालेल्या सर्व परिवाराला प्रमाणपत्र. एका कुटुंबातील एक नोंद मिळाली असेल तर कुटुंबातल्या सगळ्यांना प्रमाणपत्र दिलं गेलं पाहिजे. नोंदी मिळालेल्या आहेत, ज्या नोंदी मिळालेल्या आहेत त्या सर्व परिवाराला त्याच नोंदींच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यात यावं. जशी की एक नोंद मिळाली तर काही जणांना एका नोंदीवर अनेकांना लाभ मिळाला. एका नोंदीवर 5 जणांना सरासरी फायदा झाला तर 2 कोटी मराठा समाज आरक्षणात येतो. हे मुद्दे स्पष्ट झाले. 54 लाख नोंदी मिळाल्या तर त्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. वंशावळ जोडायला काही कालावधी लागतो, त्यासाठी समिती गठीत केल्याचं शासन निर्णयात सांगण्यात आलं. चौथा मुद्दा, 37 लाख लोकांना प्रमाणपत्र वितरित झाल्याचं सांगण्यात आलं. 54 लाख नोंदी मिळाल्या आहेत, त्याचं वाटप सुरू आहे. त्याच्या परिवाराला जर द्यायचं असेल तर त्याच परिवाराने अर्ज करणं देखील गरजेचं आहे. एखाद्याची नोंद मिळाली तर कुटुंबातील इतर व्यक्तींनी अर्ज करणं देखील गरजेचं आहे. आपण अर्जच नाही केला तर आपल्याला प्रमाणपत्र कसं मिळेल? 57 लाख नोंदी मिळाल्याचं सामान्य प्रशासनाच्या सचिवांनी सांगितलेलं आहे. 37 लाख लोकांना प्रमाणपत्र वितरित केल्याचं देखील सचिवांनी सांगितलेलं आहे. पाचवा मुद्दा, ज्यांना प्रमाणपत्र दिली त्यांची यादी द्या. 37 लाख लोकांना आतापर्यंत वितरित केलेले आहेत, त्यांच्याकडे पत्र आपल्याकडे दिलेलं आहे, त्यांच्या वंशावळी जुळवणं सुरू आहे, त्यासाठी समिती केलेली आहे. उर्वरित सर्वांनाही प्रमाणपत्र देऊ असं शासनाने सांगितलं आहे. ज्या 37 लाख लोकांना प्रमाणपत्र दिलेले आहेत त्यांच्या यादी मागवण्यात आलेल्या आहेत. सहावा मुद्दा, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्याच्या सगळ्या सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र द्या. शिंदे समिती ही रद्द करायची नाही, या समितीने काम वाढवत राहायचं आणि नोंदी शोधायच्या. मराठवाड्यात नोंदी कमी राहिल्या आहेत, maharashtra तही त्यांनी काम करायचं. 2 महिन्याची शिंदे समितीची मुदतवाढ ही वाढवली गेली पाहिजे. ज्यांची नोंद मिळाली त्याच्या गणगोत्यात सगळ्या सोयऱ्यांना त्या प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचे. त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे आहे. त्याशिवाय सोयऱ्यांच्या नोंदींच्या आधारावर फायदा होणार नाही. सरकारचा येणारा GR आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. 54 लाख बांधवांच्या परिवाराच्या नोंदी ह्या दिल्यात जमा आहे. त्याचा एकूण आकडा आणि त्या आकड्याच्या आधारावर सगळे सगळे सोयरे यांना जर द्यायचा असेल तर त्यांच्याकडे नोंद नाही, ज्या मराठा समाजाकडे नोंद नाही त्या नोंद मिळालेल्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचं आहे की हा माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर प्रमाणपत्र घ्यायचं आहे. सातवा मुद्दा, शपथपत्रावर सांगा हा माझा सोयरा आहे, मगच प्रमाणपत्र द्या. शपथपत्रावर सोयऱ्यांना प्रमाणपत्र दिल्यानंतर त्याची चौकशी करा. तो खोटा पाहुणा निघाला तर देऊ नका. शपथपत्र 100 रुपयाच्या बॉन्डवर करायचं असं त्यांचं म्हणणं आहे. हे मोफत करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यावर सरकारने होकार देखील दिलेला आहे.
आठवा मुद्दा, आंतरवालीसह महाराष्ट्रातील गुन्हे मागे घेण्यात यावे. आंतरवालीसह महाराष्ट्रातील सर्व गुन्हे मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे आणि ही गृह विभागाकडून याबाबत विहित प्रक्रिया अवलंबून निर्देश देण्यात आलेले आहेत आणि याबाबतचं पत्र हवं आहे, ते पत्र नाही, त्या पत्राची तयारी सरकारने केली पाहिजे. नववा मुद्दा, सुप्रीम कोर्टात आरक्षण मिळेपर्यंत 100% मोफत शिक्षण क्युरेटिव्ह पिटिशन याविषयी सुप्रीम कोर्टात आहे. ते आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजातील मुलांना 100% मोफत शिक्षण देण्यात यावं. ते आरक्षण मिळेपर्यंत ज्या सरकारी भरत्या होणार आहेत त्या आरक्षण मिळेपर्यंत करायच्या नाहीत आणि जर भरती करायची असेल तर आमच्या जागा ह्या राखीव ठेवण्यात याव्या. दहावा मुद्दा, उद्या 12 वाजेपर्यंत अध्यादेश द्यावा, अन्यथा आझाद मैदानात जाणार. आज रात्री अध्यादेश काढला नाही तर उद्या सकाळी आझाद मैदानात जाणार. मी सकाळी 11 पासून उपोषण सुरू केलेलं आहे. मी आता पाणी देखील सोडून देईन. माझा मराठा समाज न्यायासाठी इथं आलेला आहे. जर आम्हाला काही केलं तर मुंबईत घुसू, जर काही झालं तर महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाने मुंबईच्या दिशेने या. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत अध्यादेश हवा, नाहीतर आम्ही आझाद मैदानाच्या दिशेने निघणार, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस सरकारला निर्वाणीचा इशारा देत सांगितलं.